बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी 10-12 मिनिटात तयार होणारे खुसखुशीत 2 दिवस टिकणारे रव्याचे modak कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता बऱ्याच जणांना उकडीचे modak नीट जमत नाही, तर त्यांच्यासाठी नैवेद्यासाठी असा हा बेस्ट ऑप्शन आहे. योग्य वाटी आणि ग्रामचं प्रमाण दिलेलं आहे, म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल तर न चुकता तुम्हाला हे modak तयार करता येतील. प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आशीर्वादाने आपलं cooking ticket marathi लवकरच 1 मिलियन सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करतोय. तर ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल घंटा असते ना ती सुद्धा नक्की क्लिक करा. 1 मिलियन झाल्यानंतर तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी सरप्राईज आहे, म्हणून लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर रव्याचे खुसखुशीत 2 ते 3 दिवस टिकणारे modak बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की एक लक्षात ठेवायचं आहे, घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या मेजरिंग कप किंवा वाटीच्या प्रमाणाने मोजून घ्यायचं आहे. तर इथे आपण बरोबर घरातल्या या भाजीच्या वाटीने 1 वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे. मोदकासाठी शक्यतो बारीक रवा किंवा झिरो साईजचा रवा घ्या, जेणेकरून modak खाताना कडक, कच्चा किंवा करकरीत लागणार नाही. तर सुरुवातीला कढई गरम झाली की रवा घातलेला आहे आणि सुरुवातीला एक 4 ते 5 मिनिटं अगदी मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत, रंग खूप जास्त न बदलता, रवा न करपता अगदी खरपूस एक 5 मिनिटं आपण भाजून घेतलेला आहे. जसजसं तुम्ही हा भाजत जाल तसतसं रव्यातून छान सुगंध यायला सुरुवात होतं. तर इथे साधारणतः एक 4 मिनिटं झालेली आहे, रव्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आता या साईडला इथे आपण 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. आता इथे तूप आपलं थोडं घट्ट असल्यामुळे 2 चमचे घातलेलं आहे. तुमचं वितळलेलं असेल तर साधारणतः एक 3 ते 4 चमचे तुम्हाला घालायचं आहे. आता सुरुवातीला रवा आपण एक 5 मिनिटं असाच भाजून घेतल्यामुळे तो चांगला फुलतो, त्यातला कच्चेपणा कमी होतो आणि modak खाताना कडक किंवा कचकचीत लागत नाही. म्हणून शक्यतो रवा आपल्याला सुरुवातीला चांगला फुलवून घ्यायचा आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि साजूक तूप घातल्यानंतर पुन्हा अगदी मध्यम आचेवर साधारणतः एक 4 ते 5 मिनिटं म्हणजे संपूर्ण 10-12 मिनिटं आपल्याला रवा चांगला मध्यम आचेवर भाजून घेणं गरजेचं आहे. रवा जितका तुम्ही चांगला खरपूस मध्यम आचेवर भाजून घ्याल तितका रवा खाताना कचकच किंवा कडक लागणार नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. 10 मिनिटं झालेली आहे. आता या साईडला इथे आपण अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. तुम्ही ओलं खोबरं थोडंसं भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आता माझ्या घरामध्ये ओलं खोबरं सुद्धा नव्हतं किंवा डेसिकेटेड पावडर सुद्धा नव्हती, तर मी अशा वेळेस काय केलं, अर्धी सुकी खोबऱ्याची वाटी त्यातलं चॉकलेटी पाटीचं साल काढून घेतलं, तुकडे करून मिक्सरला पावडर करून घेतले.
आता हे असं डेसिकेटेड कोकोनट पावडर वापरली तरी सुद्धा चालू शकेल. किंवा अशा या सणासुदीसाठी अगदी आयत्या वेळेस असं हे ओलं खोबरं कसं स्टोअर करायचं, साठवून कसं ठेवायचं त्याची ऑलरेडी रेसिपी शेअर केलेली आहे. इथे वर उजव्या बाजूला I button दिसत असेल, यामध्ये तुम्हाला याची लिंक मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, नक्की चेक करा. आता डेसिकेटेड पावडर घातल्यानंतर रव्यामध्येच एक 2-2.5 मिनिटं आपण चांगलं मध्यम आचेवर खरपूस भाजून घेतलंय, म्हणजे यातला कच्चेपणा कमी होतो आणि रंगसुद्धा हलकासा बदलू लागतो. असा रंग बदललेला आहे. आणि एक गोष्ट पुन्हा लक्षात ठेवायची, ही जिन्नस अगदी मध्यम आचेवरच आपल्याला भाजून घ्यायची, खूप जास्त करपवायची नाही, खूप जास्त याचा रंग बदलायचा नाही. हलकासं गव्हाळ झालं की आवडीप्रमाणे यामध्ये काजू, बदाम, मनुका तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा खसखस घातलेली आहे, अगदी पाव चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता ही सुद्धा जिन्नस एक मिनिटभर आपण मध्यम आचेवर थोडीशी भाजून घेणार आहोत, म्हणजे यातला जो सुगंध आहे, तो अरोमा आहे यामध्ये चांगला रिलीज होतो आणि सुकामेवा सुद्धा थोडासा खरपूस भाजला जातो. आता सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. दुधाबरोबर थोडीशी साय घेतली तरी सुद्धा चालू शकेल. म्हणून सांगितलं सुरुवातीला घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणं गरजेचं आहे. जितकं तुम्ही हे मोजून घ्याल तितकं तुमचा पदार्थ अचूक तयार होईल, अजिबात चुकण्याचा प्रश्न येत नाही. म्हणूनच एकाच वाटीने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घ्यायचं आहे. दूध आपल्याला यामध्ये खूप जास्त घालायचं नाही, खूप जास्त याला चिकट करायचं नाही, असा हा मोकळा मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे. दूध घालून फक्त 1 मिनिटभर आपण थोडंसं वर खाली करून घेतलंय. सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर वजनी म्हणाल तर साधारणतः एक 100-150 ग्राम प्रमाणात. पिठी साखर आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता तुम्हाला पिठी साखर घालायची नसेल तर गुळाची पावडर तुम्ही यामध्ये वापरू शकता. साखर किंवा गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता फक्त वर खाली करून घेतले आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. तर हे मिश्रण तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त ओलसर दिसत नाही, खूप जास्त सुटसुटीत दिसत नाही. अगदी सगळी जिन्नस मध्यम आचेवर निगुतीने आणि मस्त खरपूस आपण भाजून घेतलेला आहे आणि अगदी खुसखुशीत झालेला आहे. थोडं खाऊन सुद्धा बघू शकता, अजिबात तुम्हाला कचकच कच्चा फ्लेवर यामध्ये येत नाही. असं हे छान आपलं झालेलं आहे. तुमचं असं होत नसेल तर थोडंसं आणखीन दुधाचा हपकारा मारायचा आहे आणि असा हा थोडासा खुसखुशीत पिठाचा गोळा तुम्हाला करून घ्यायचा आहे. आता गरम असतानाच पटकन एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे. आता तसं बघायला गेलं तर हे रव्याचं जे मिश्रण आहे modak बनवण्यासाठी तयार आहे. अजिबात खूप जास्त हे गरम वाटत नाही. जर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्त कोरडं वाटत असेल तर थोडासा दुधाचा अपकारा करा किंवा अर्धा चमचा साजूक तूप वाढवून थोडंसं चिकट तुम्ही करू शकता. पण आपलं हे पीठ अगदी खुसखुशीत झालेलं आहे, तर योग्य प्रमाण घेऊन तुम्हाला हे करायचं आहे. आता घरामध्ये जे कोणतं तुमचं modak पात्र असेल, मोल्ड असेल त्यामध्ये तुम्ही हे करू शकता. नसेल तर सिम्पली एक लाडवाप्रमाणे गोळा घेऊन वर असं टोक काढून तुम्हाला modak तयार करता येईल. आपल्याकडे साचा होता म्हणून याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि साधारणतः एक 2-2 3-3 चमचे आपण यामध्ये हे सारण घालणार आहोत.
जसं तुमचं पात्र असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये सारण घालायचं आहे. आणि साचामध्ये जितकं तुम्ही छान दाबून दाबून हे घालाल तितकं साचाचा आकार modak घेईल, म्हणून आपण हे अगदी छान अंगठ्याने बोटाने असं छान सारण दाबून दाबून करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही खजूर अगदी बारीक बारीक चिरून घालू शकता, म्हणजे जरी गूळ नाही घातला, साखर नाही घातली तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे ज्यांना कोणाला डायबिटीस किंवा मधुमेह आहे, साखर किंवा गूळ न घालता खजूर पेस्ट तुम्ही यामध्ये घालून तुम्ही याचे modak वळू शकता. तर खूप जास्त भांडी खराब न करता, खूप जास्त फापड पसारा न घालता बाप्पाच्या नैवेद्यासाठी रव्याचे modak तयार झालेले आहे. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात जसा तुमचा साचा लहान मोठा असेल त्यानुसार modak तयार होऊ शकतात. एकदम छोट्या आकाराचा साचा असेल तर साधारणतः 11 ते 15 modak तुमचे तयार होतील. थोडा मीडियम साईजचा असेल तर साधारणतः एक 15-16 modak तयार होतील. थोडे थंड गार झाले की आणखीन छान खुसखुशीतपणा येतो, पण आपण हा अगदी ताजा ताजा असताना गरम असतानाच कट करतोय. तो बघू शकता किती खुसखुशीत आणि मस्त बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे रव्याचे modak तयार झालेले आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी असे हे modak तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता ज्यांना कोणाला उकडीचे modak करायचे पण कळ्या पाडता येत नाही, पिठाची उकड घालता येत नाही, त्यांच्यासाठी वाटीने modak कसा बनवायचा उकड न घेता त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. वरच्या आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर नक्की ती सुद्धा रेसिपी बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपले रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. इथपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.